माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना माहिती आहे, अ, दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचा आज तेवीस रोजी निकाल लागणार आहे. अ, या मतदारसंघाची सर्वांना उत्सुकता आहे की काय निकाल लागतो, कारण अटीतटीचा सामना होणार आहे. सर्वच पक्ष आपापल्या जोर लावलेला आहे. आता सध्या तरी नवव्या फेरी अखेर सहा हजार सहाशे बहात्तर मतांनी महाविकास आघाडीचे गजानन लवटे समोर आहे, तर रमेश बुंदिले जे युवा स्वाभिमान पार्टीचे आहेत ते तेवढ्याच मतांनी मागे आहेत. टोटल मतदान गजानन लवटे यांना तेहतीस हजाराच्या वर आहे आणि इकडे रमेश बुंदिले यांना सत्तावीस हजार मतदान आहे, सत्तावीस हजार काहीतरी. तर आपण अपडेट पाहू शकता, आपण वेळोवेळी अ, प्रेक्षकांना अपडेट देऊ. आता सध्याचा निकाल पाहता नऊ फेऱ्या झालेल्या आहेत. नऊ फेरीनंतरचा निकाल गजानन लवटेंनी आघाडी मारली आहे आघाडी मारलेली आहे आणि आता शेवटी पंचवीस फेऱ्यानंतर काय निकाल लागतो, या दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाला कोणाचं नेतृत्व लाभतं याकडे पाहणे योग्य ठरणार आहे. कॅमेरामॅन शुभम घाटेसह रवी नवलकर, VARHAD MAZA NEWS, daryapur.